गावात एक लहानसं घर. आई ममता नावाची साधीशी बाई आणि तिची मुलगी पायल. पायलचं वय साधारणतः 16 ते 17. ममता विधवा होती. नवरा अपघातात गेल्यानंतर तिने एकटीने पायलला वाढवलं. पण परिस्थिती फारच हालाखीची. म्हणून काही वर्षांनी तिने पुन्हा लग्न केलं, रमेश नावाच्या एका माणसाशी. रमेश दिसायला सामान्य, पण बोलण्यात गोड. गावाचं एक टोक, मातीचा ओटा, अंगणातली जुई, जाईची वेल आणि आत एका कोपऱ्यात कुशीत लपून बसलेली एक 15 वर्षांची मुलगी पायल. तिच्या चेहऱ्यावर धास्तावलेपण, डोळ्यात अश्रू आणि मनात अनामिक भीती. ती घरात असूनही असुरक्षित वाटत होती, कारण तिला वाटायचं की घरात असलेला तो माणूस, रमेश, तिच्या आईचा नवरा, तिचा सावत्र बाप, तो घरातलं असुरक्षित स्थान आहे. पायलच्या आईचं नाव ममता. ती वर्षानुवर्ष विधवा म्हणून जगली होती. नवऱ्याच्या अपघातानंतर ममताने शेतीवर, मोलमजुरीवर, स्वयंपाकाला जाऊन आपली लेक पोटाशी धरली होती. पण वेळ, गरिबी आणि समाजाच्या उपेक्षेने थकलेली ममता शेवटी एका माणसाशी, रमेशशी लग्न करण्याचा निर्णय घेते. रमेश सुरुवातीला खूप प्रेमळ वागतो. पायललाही काही काळ वाटतं की आपण बाबा असं म्हणणाऱ्या माणसाच्या छायेत सुरक्षित आहोत. पण जसजसा काळ पुढे जातो, रमेशच्या नजरेचा स्वरूप बदलतो. त्याचे स्पर्श बदलतात. त्याच्या डोळ्यांत भयंकर भावना झळकायला लागतात. पायल घाबरते. ती आईला सांगण्याचा प्रयत्न करते, पण आई त्याच्या प्रेमळ बोलण्यावर, खोट्या काळजीवर विश्वास ठेवते. तो माझ्यावर हात उचलणार नाही, असं ममता म्हणते. पण पायलच्या मनात रात्रंदिवस सावल्यांसारख्या आठवणी फिरतात. दरवाजाबंद खोलीत रमेशची चाहूल, त्याचा स्पर्श, त्याच्या नजरेचा तो विकृत कटाक्ष. एक दिवस आई गावातल्या जत्रेला गेलेली असते. रमेश आणि पायल घरात एकटे. पायल आपल्या खोलीत अभ्यास करत असते. रमेश तिला बोलावतो. ती दुर्लक्ष करते. पण काही वेळात त्याच्या पायांचे आवाज ऐकू येतात. ती भीतीने दरवाजा बंद करायला धावते, पण तो आत शिरतो. त्याचा हात तिच्या खांद्यावर जातो. ती धडपडते, रडते, धक्का देते. शेवटी ती बाथरूममध्ये शिरते आणि आतून कडी लावते. संपूर्ण रात्र ती तिथेच बसते. कापर थरथरत, अश्रूंनी न्हालेली. दुसऱ्या दिवशी आई परत येते. पायल शांत, डोळे सुजलेले. ममताला कळत नाही, पण तिला वाटतं काहीतरी बिनसलंय. शाळेत पायलचं वागणं बदलतं. ती गप राहते, कोणी जवळ आलं की घाबरते. तिच्या शिक्षिकेने तिच्याशी संवाद साधला. बराच वेळ लागला, पण शेवटी पायलने रडत रडत सत्य सांगितलं. शिक्षिका थेट ममताकडे गेली. ममताने सुरुवातीला ऐकून नाकारलं. माझा नवरा असं करूच शकत नाही, ती ओरडली. पण शिक्षिकेने तिला समजावलं. आणि मग एक संध्याकाळ ममताने ऑफिसातून लवकर सुट्टी घेतली. घरी आली तर दार उघडच. आत गेली. पायल रडत होती. रमेशने तिच्या हाताला धरलेलं होतं. क्षणात ममता धावली, जवळचा उंडका उचलला आणि रमेशच्या डोक्यावर फोडला. त्याच्या तोंडातून रक्त वाहायला लागलं. पोलीस आले. रमेश अटक झाला. कोर्टात खटला चालला आणि ममता आणि पायलचं आयुष्य बदललं. पायल अजूनही शांत होती, पण आता तिच्या डोळ्यांत एक विश्वास होता, आई तिच्या पाठीशी आहे.
त्यांनी गाव सोडलं, दुसऱ्या शहरात राहत, शिकत. ममताने पुन्हा लग्नाचा विचारच केला नाही. पायलने पुढे शिक्षण घेतलं, सामाजिक कार्यात उतरली. तिच्यासारख्या मुलींसाठी आवाज उचलला. कारण तिला माहिती होतं, सावत्र बाप फक्त नावापुरता बाप असतो. तो जर रक्षणाऐवजी शोषण करत असेल, तर त्याला माफ करायचा अधिकार कोणालाही नाही. ही गोष्ट फक्त पायलची नाही, अनेक मुलींची आहे. आणि म्हणूनच ही सांगणं गरजेचं आहे. पायलचा संघर्ष. गाव सोडून ममता आणि पायल शहरात येतात. एक जुनाट खोली भाड्याने घेतात. ममता एका घरात स्वयंपाकाला कामाला लागते, तर पायलने 11वीला प्रवेश घेतला. नव्या शहरात, नव्या आयुष्यात पायलने मनाशी एक गोष्ट ठरवली, आपल्यासारख्या मुलींचं हे दुःख उघड व्हायला हवं. आपण गप्प बसलो तर किती पायली जन्मतील? किती आई रमेश वर विश्वास ठेवतील? आणि मग तिच्या डोक्यात एक विचार आला, समाजकार्य. शाळा संपवून पायलने सामाजिक कार्यातील शिक्षण घेतलं. तिच्या अनुभवामुळे ती वेगळी होती. कॉलेजात तिच्या भाषणांना दाद मिळू लागली. तिने मुलींसाठी एक छोटं ग्रुप तयार केलं, मौनातून उद्ध्वस्त. या ग्रुपमधून तिने लैंगिक अत्याचार झालेल्या मुलींच्या गोष्टी ऐकायला घेतल्या. त्यांना आधार दिला, समुपदेशन दिलं. हळूहळू तिचं नाव स्थानिक पेपरांमध्ये यायला लागलं. एक दिवस तिला एका संस्थेकडून आमंत्रण आलं, बालसंगोपन व न्याय या परिषदेसाठी प्रमुख वक्ता म्हणून. तिचं भाषण खूप ताकदीचं होतं. मी बोलत आहे, कारण मीही त्या भयानक रात्रीला जगले. माझा बाप नव्हता, पण तो माणूस माझ्या घरात होता, माझ्या आईचा नवरा होता. त्याने मला बघायचा तसा कोणीही बघू नये. आणि तेव्हा माझ्या आईने माझ्यावर विश्वास ठेवला, म्हणून मी आज इथे उभी आहे. पण कित्येक मुली आजही आईच्या विश्वासासाठी रडत आहेत. जर सावत्र बाप जर तुमच्या घरात आहे, तर त्याच्या वागणुकीवर लक्ष ठेवा. कारण बाप ही फक्त नात्याची ओळख नसून ती जबाबदारी असते. जेव्हा तोच जबाबदार माणूस शोषण करतो, तेव्हा समाज गप्प बसतो. पण मी नाही बसणार गप्प. आता मी लढणार आहे, प्रत्येक पायलसाठी. 3 मिनिटं सभागृहात शांतता होती आणि मग टाळ्यांचा कडकडाट. पायलचं आयुष्य बदलत होतं, पण ती रमेशविरुद्ध न्यायालयीन लढाईही लढत होती. सरकारी वकील असूनही केस धीम्या गतीने चालली. पण पायलने हार मानली नाही. दर सुनावणीला जात राहिली. वर्षभराच्या प्रयत्नानंतर कोर्टाने रमेशला 10 वर्षांची सक्तमजुरी ठोठावली. न्याय मिळाला होता. पायलच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ते आनंदाचं होतं. आई तिच्या मिठीत होती. आज पायल एक NGO चालवते, सावली. तिथं अनेक मुली आहेत, ज्या घरीच वेदना सहन करत होत्या. ती त्यांना सुरक्षित निवारा देते, शिक्षण देते आणि गरज पडल्यास कायदेशीर मदत सुद्धा. काही वेळा ती थकते, रात्री उशिरा एकटी रडते, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तोंडावर तीच छाया, ताकदवान, निर्धारलेली. एका मुलीने एकदा विचारलं, ताई, तुम्ही एवढं का करता? पायलने फक्त एवढंच उत्तर दिलं, कारण माझं लहानपण कोणी चोरलं होतं. आता मी कोणाचं लहानपण हरवू देणार नाही. कथा संपत नाही, कारण पायलसारख्या हजारो मुली अजून लढत आहेत. आणि तो संघर्ष चालूच राहणार, जोवर घराच्या आतला भक्षक सावत्र बाप ओळखला जात नाही.
पायलचं पुनर्जन्म. पायलचा संघर्ष चालूच होता. दिवसाचे 16 ते 17 तास ती मुलींमध्ये व्यस्त असे. सावली या तिच्या एनजीओमध्ये आता 10 महिलांना कायमचा आसरा मिळाला होता आणि अनेक मुलींची तात्पुरती काळजी घेण्याचं काम तिथं चालायचं. पायल फक्त एक सामाजिक कार्यकर्ती नव्हती, ती आता एक प्रेरणा होती. तिच्या नावावर लेख येऊ लागले. काही वृत्तपत्रांनी तिच्या जीवनावर आधारित लघुपट सुद्धा बनवले. पण तिच्या या तेजस्वी जीवनामागे अजूनही एक काळोख होता, तिचं स्वतःचं आयुष्य, तिच्या मनातले जखमांचे ठसे. ती इतकी व्यस्त झाली होती की तिने लग्न, प्रेम, नातं या गोष्टींना पूर्णपणे नकार दिला होता. ती म्हणायची, माझं प्रेम मी समाजासाठी दिलंय. पण प्रत्येक रात्री ती एका रिकाम्या पलंगावर निजायची आणि गूढ शांततेत हरवून जायची. एके दिवशी एका ज्येष्ठ मानसोपचारतज्ञाचा सत्कार सावली मध्ये आयोजित केला गेला. त्या डॉक्टरांचं नाव होतं डॉक्टर समीर देशमुख. तो खूप शांत, समजूतदार आणि खूप खोल डोळ्यांनी पाहणारा माणूस होता. त्याने सावली मधल्या मुलींशी संवाद साधला. त्याचं पायलकडे बघणं वेगळं होतं, सहवेदना होती, आकर्षण नव्हे. सत्कारानंतर त्याने पायलशी एकट्यात बोलायची इच्छा व्यक्त केली. पायल प्रथम थोडी सावध झाली. पण नंतर त्याचं बोलणं, समजून घेणं तिच्या मनाचा भार हलका करत गेलं. काही आठवड्यांतच ते दोघं एकमेकांच्या सहवासात एक वेगळा श्वास अनुभवू लागले. प्रेमाचं काही नाव न ठेवता त्यांनी एकमेकांना फक्त समजून घेतलं. पायलची आई ममता अजूनही तिच्यासोबत होती. आता वय झालं होतं, पण चेहऱ्यावर समाधान झळकत होतं. एका संध्याकाळी ममताने हातात उकडलेली चहा कप घेतली आणि दोघांजवळ बसली. हसत म्हणाली, बाळा, आता आयुष्याला एकतर्फी सेवा नको. तूही थोडं जग. तू दुसऱ्यांना वाचवलंस, आता स्वतःला वाचव. त्या रात्री पायलने समीरला विचारलं, तुला खरंच वाटतं का की मी प्रेम लायकीची आहे? समीरच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, तू एकटीने नरकात जाऊन तिथल्या चिखलातून कमळासारखी फुलली आहेस. तू प्रेम नाही, तू श्रद्धा आहेस. त्या दिवशी पायलने तिच्या मनाचं दार उघडलं. ती समीरशी लग्न करत नाही, पण त्याच्यासोबत आयुष्य जगायचा निर्णय घेते, समानतेने, स्वतंत्रतेने. त्यांच्या दोघांनी सावली संस्थेला एक नवीन विभाग सुरू केला, नवजीवन. तिथं त्याचं मानसोपचार आणि पायलचं संरक्षण विभाग चालू होतं. पुढे काही वर्षांनंतर पायलचं नाव देशभरात गाजतं. तिला राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. आणि एका मुलाखतीत जेव्हा तिला विचारतात, तुमचं आयुष्य इतकं अंधकारमय होतं, तुम्ही कसं बाहेर पडलात? तेव्हा ती एक वाक्य बोलते, मी सावत्र बापाकडून झेललेलं दुःख मी जगासाठी सावत्र आईसारखं प्रेम देऊन परत केलं. ती गोष्ट संपत नाही, कारण सावली वाढते, मुली वाचतात, समाज बदलतो. आणि त्या सगळ्याच्या केंद्रस्थानी उभी असते पायल, एक लढवय्या, एक माय, एक सावली. एकांश.